संपूर्ण महाराष्ट्र हादरला. असं नको व्हायला पाहिजे होतं. राजकारणाव्यतिरिक्त दादांचं व्यक्तिमत्व हे स्वतंत्र होतं. प्रशासनावरची त्यांची पकड ही संपूर्ण राज्याला आणि देशाला माहिती आहे. त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, त्यांच्या कार्याची पद्धत, त्यांची भाषा, प्रसंगी केलेले मिस्किल विनोद, हे सगळे आपल्या पुणे जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे. अवघा महाराष्ट्र हळहळला. काय योग आहे बघा. वारकरी संप्रदायाची अत्यंत पवित्र ती माघ शुद्ध दशमी त्या दिवशी दादांनी जावं, हे आमच्या कायम लक्षात राहील. लाखो लोक हंबरडा फोडून रडत होते. ते आपण मोबाईलवर बघितलं असेल, दूरदर्शन टीव्हीवर बघितलं असेल. आज सकाळी सावडण्याचा विधी झाला तरी सकाळी आठ वाजता मैदान गच्च होतं. हजारो लोक सावडण्यासाठी आले होते. ही लोकप्रियता त्याने जी कमावली ती खूप मोठी आहे. आज केवळ आमची बारामती तर पूर्ण कोरटी झाली. त्या धक्क्यातून आज आम्ही अजूनही सावरलेले नाही आहोत. राज्याचं मोठं नुकसान झालं, देशाचं मोठं नुकसान झालं. भविष्यात देशाचं नेतृत्व करण्याचे अत्यंत कणखर असे गुण त्यांच्या ठाई होते, हे कोणी नाकारू शकत नाही, लक्षात घ्या. पण दादांचं जाणं हे प्रत्येक माणसाला चटका लावणारं ठरलं. असं नको व्हायला पाहिजे होतं, असं नको व्हायला पाहिजे होतं. पण नियतीच्या पुढे कोणाचं चालत नाही. निशब्द एवढंच आपण म्हणू शकतो, लक्षात ठेवा. आम्ही समग्र वारकरी संप्रदायाच्या लोकांनी दोन दिवस श्रद्धांजली, दोन दिवस झाले तरी अजून मानसिकता तयार होत नाही. असं कुणालाही वाटत नाही की दादा गेले. कुणाला तरी असं वाटतं की सहा वाजता दादांची मोटार येईल आणि त्याच्यात दादा बसलेले असतील. अशा वेड्या भावनेनं लोक सैरभैर झाले बारामती शहरात आणि संपूर्ण राज्यात.
आम्ही सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली वाहण्याचं पण धाडस आमच्या अंतःकरणात नाही, हे लक्षात घ्या. शेवटपर्यंत काम करणारा एक खूप कणखर नेता आम्ही गमावला. विमानातील फोटो पाहिल्यानंतर शेवटपर्यंत विमानात सुद्धा दादा फाईल तपासत होते, सह्या करत होते. शेवटच्या क्षणापर्यंत हा माणूस कार्यरत राहिला, लक्षात ठेवा. आणि आज एवढंच म्हणावं लागेल की कामाचा माणूस होता, लक्षात ठेवा. शेवटपर्यंत ते सांगत होते. आमचा पुणे जिल्हा तर खूप कोरडा झाला. पुणे जिल्ह्याचं खूप मोठं नुकसान झालंय. राजकारणामध्ये मतभेद असू शकतात, पण व्यक्ती म्हणून दादा तुम्ही आम्हाला हवे होता पुढच्या काळात सुद्धा. कदाचित देशाचं नेतृत्व करण्याचा पुणे जिल्ह्याला सौभाग्य प्राप्त झालं असतं, लक्षात ठेवा, पण ते नाही घडू शकलं. आज आमच्या अंतःकरणामध्ये खूप दुःख आहे त्या गोष्टीचं. राजकारण आमचा प्रांत नसला तरी सुद्धा, धर्मकारणातले आम्ही असलो तरी सुद्धा दादांच्या जाण्याचं दुःख प्रत्येक व्यक्तीला आहे, प्रत्येक माणसाला आहे, लहानाला आहे, वृद्धाला आहे, सगळ्यांना आहे. आम्ही एवढंच म्हणू शकतो, आम्ही प्रार्थना करू शकतो संतराज महाराजांच्या चरणी. श्रद्धांजली अर्पण करणारा खूप अवघड जाते, पण एवढंच आम्ही म्हणू शकतो पांडुरंगाला, ज्ञानोबा तुकोबांना, की आमच्या दादांना तुमच्या पायाजवळ जागा द्या, त्यांना सद्गती प्राप्त होऊ द्या. एवढी प्रार्थना आपण सर्वांनी करूया. एकदा सगळ्यांनी माझ्या मागे वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार एक दोन मिनिटं आपण भजन करूया आणि श्रद्धांजली समर्पण करूया. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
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 पुंडलिक
विठ्ठल जय जय.